नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा नव्याने आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि खूप छान आणि सुंदर अशी आपल्या या नवीन वर्षात आपली सुरुवात व्हावी असं मला वाटतं, कारण प्रत्येकाने बिझनेस क्षेत्रात येऊन आपला काही ना काहीतरी बिझनेस करावा आणि बिझनेस वाढवावा. त्या बिझनेसच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपण नेमकं काय करतो आणि काय नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आल्या पाहिजे, आपल्या लक्षात आल्या पाहिजे आणि आपण त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा कुठंतरी फायदा करून घेतला पाहिजे. तर मित्रांनो बघा, आपण जर ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल आणि ऑनलाईनच्या माध्यमातून जर आपल्याला पैसा कमवायचा असेल तर आपल्याला डिजिटल मार्केटिंग हे एक प्लॅटफॉर्म आपल्याला हे करावंच लागेल, त्याचा स्वीकार करावाच लागेल. जेव्हा तुम्ही डिजिटल मार्केटिंगच्या प्लॅटफॉर्मवरती याल, स्वतःचा बिझनेस वाढवाल, कुठेतरी मार्केटिंगमध्ये जाऊन तुम्ही आपल्याला नेमकं काय कमवायचे आणि काय नाही कमवायचं, तर ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी समजतील तेव्हाच तुम्ही खरं बिझनेसमॅन व्हाल. जर तुम्ही जर तुम्ही ह्या माध्यमातून जर इंस्टाग्राम आणि फेसबुकला मार्केटिंग करत असाल तर ही मार्केटिंग म्हणजे नंबर वन क्वालिटीचं मार्केटिंग असतं आणि एक बेस्ट पार्ट असतो की ह्या मार्केटिंगच्या माध्यमातून आपल्याला कुठे ना कुठेतरी काहीतरी करता येतं आणि आपला बिझनेस प्रमोट करता येतो. जर खरोखर बिझनेस प्रमोट करायचं आहे ना, तर आपल्याला सोशल मीडिया हेच एक प्लॅटफॉर्म आपल्याला अवेलेबल करून घ्यावा लागेल. आपल्याकडे गुगल मार्केटिंग आहे, परत यूट्यूब मार्केटिंग आहे, व्हिडिओ एडिटिंग आहे, ग्राफिक डिझायनिंग आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल ना तो कोर्स तुम्ही करू शकता आणि हे कोर्स करून तुम्ही लोकांपर्यंत जाऊन, चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस वाढवू शकता. जर बिझनेस तुम्हाला खरोखर ग्रो करायचा असेल आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचा असेल डिजिटलच्या माध्यमातून, तर आपल्याला हा एकमेव पर्याय आपण स्वीकारलाच पाहिजे. मग त्याच्यामधून कसं होतं की जर आपण बिझनेसमध्ये नवीन असेल बिझनेसमध्ये नवीन असेल तरी आपण पॅम्पलेट छापल्या किंवा अजूनही काही केलं तरी आपल्याला त्याच्यामध्ये उपयोग होतो. जर आपल्याला उपयोग करायचा असेल आणि ह्या पॅम्पलेटच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत जाऊन आपल्याला बिझनेस वाढवायचा असेल तर ते काय होतं माहिती आहे का, आपण घरोघरी जाणं आणि ते बिझनेस करणं, तर कुठेतरी आपण पेपरला जाहिरात देणं, तर त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी आपल्याला कमी रिस्पॉन्स मिळतो. आणि जर तुम्ही सोशल मीडियावरती आले तर आपल्याला डेली कस्टमर मिळतात आणि हे डेली कस्टमर आपल्या फायद्याचे होतात. कारण कसं होतं की हा जो कस्टमर सोशल मीडियाचा आहे ना, तो टिकून राहतो. आपल्याला तो टिकवता आला पाहिजे आणि आपला बिझनेस वाढवता आला पाहिजे. जर आपल्याला तो टिकवता येत असेल ना, तर आपला बिझनेस नक्कीच वाढणार आणि आपल्याला नक्कीच फायदा होणार. तर मित्रांनो बघा, की जर सपोज तुम्ही डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असाल आणि आपला बिझनेस वाढवून आपला कुठे ना कुठेतरी फायदा करून घेत असेल, आपल्याला पैसे कमवायचे असतील, ते कोणीही असतो, वर्क फ्रॉम होम करायचे, तुम्हाला जॉब करता करता करायचे, महिला असो, गृहिणी असो, स्टुडंट असो, कुणीही, तुम्हाला असं विचार नाही करायचा की आम्हाला जमेल नाही जमेल, आम्ही करू नाही करू. तसे एक ना अनेक कारणं असतात. ज्याला करायचंच नाही आहे मार्केटिंग ते एक ना अनेक कारणं सांगत असतात, पण ज्याला खरोखर मनापासून याच्यावरती काम करायचं आहे ना, तर ते कुठलेही कारण न सांगताच ते काम करत असतात. मग आपल्याला कुठलंही कारण न सांगता आपल्याला आपलं काम करायचं आहे आणि आपल्याला कुठेतरी आपल्याला चांगलं बेनिफिट मिळवायचं आहे. मग जर बेनिफिटच मिळवायचं म्हटलं तर आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे ना, काहीतरी मार्केटिंगचं माध्यम आपल्याला स्वीकारावंच लागणार आहे, ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे, तेव्हाच आपल्याला फायदा होईल. तर मित्रांनो बघा, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकले जातात आणि हे डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत जाण्यासाठी किंवा आपला बिझनेस वाढवण्यासाठी, आपला बिझनेस ग्रो करण्यासाठी आपल्याला ही एकमेव पर्याय आहे की तो आपण स्वीकारलाच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं तर तुम्ही नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंतही आपले व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्याला कुणाला ना कुणाला तरी या डिजिटलचा फायदा होऊन ते बिझनेस वाढवण्यास त्यांचा मदत होईल. बरं, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.